अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आणि तसेच नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण मस्त असा पायनॅपल फ्लेवरचा शिरा बनवणार आहे. चला तर मग शिरा बनवायला सुरुवात करू. रव्याचा शिरा बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम झाली की यात घालायचे आहे अर्धा चमचा साजूक तूप. साजूक तूप थोडेसे गरम झाले की यामध्ये घालायचे आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी बदामच घेतलेले आहे. बदाम छान लालसर रंगावरती तळून घ्यायचे. हे बघा, बदाम छान तळले गेले आहे. आता बदाम एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. आता ह्याच कढईमध्ये 1.5 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा छान हलकासा तांबूस रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने रवा छान मंद आचेवर 5-10 मिनिट मस्त असा भाजून घ्यायचा आहे. रवा छान असा भाजले जात आहे. रवा एकसारखा हलवत राहायचा आहे, जेणेकरून रवा आतमध्ये कच्चा राहत नाही. अगदी बारीक गॅसवरती छान असा खरपूस रंगावरती भाजायचा आहे. असं केल्याने शिरा अगदी चवदार लागतो. शिरा करताना रवा असा छान भाजले जाणं खूप महत्त्वाचे असते, नाहीतर रवा आतमध्ये कच्चा राहिला तर शिरा चिकट लागतो. हे बघा, या पद्धतीने सतत एक 2-3 मिनिट झाले की हलवत राहायचं आहे. किती छान असा भाजले जात आहे. आता या भाजून झालेल्या रव्यामध्ये आपण असं लागत लागत तूप घालणार आहे. हे बघा, मी आधी थोडेसे तूप घातले आहे. परत तुपामध्ये रवा छान असा परतवून घ्यायचा आहे. आता यात अजून थोडे तूप घालायचे आहे. तूप घातल्यानंतर देखील रवा बारीक गॅसवरती एक 5 मिनिट मस्त असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, हळूहळू रव्याचा रंग बदलत आहे. छान असा सोनेरी रंगावर येऊस्तर रवा भाजायचा आहे. खूप छान असा रवा भाजला जातो. थोडा वेळ लागतो पण छान असा भाजले जातो आहे रवा. हे बघा, रवा मस्त असा भाजून झालेला आहे. आता या भाजून झालेल्या रव्यामध्ये घालायचे आहे गरम दूध. दूध घातल्यावरती रवा पटकन असा हलवून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून यात गिठोळी पडणार नाही. आणि यात लागत लागत दूध घालायचे आहे. हे बघा, या पद्धतीने किती छान असा रवा होत आहे. दूध घालताना मी यात गरम दूध घातले आहे.
आता ह्यामध्ये घालून घेऊ आपण साखर. मी 1.5 वाटी रव्याला पूर्ण 1 वाटी साखर घालणार आहे. साखर घातल्यावरती देखील रवा हलवून घ्यायचा आहे. हे बघा, साखर घातल्यावरती देखील रवा मस्त असा एकसारखा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा खाली जळणार नाही. हे बघा, किती छान असा रवा आपला भाजले गेला आहे आणि रवा असा फुलला देखील आहे. आता आपण यात घालून घेणार आहे पायनॅपल फ्लेवरचे इसेन्स. इसेन्स मी इथे फक्त 2 ते 3 थेंब घालणार आहे. 2 ते 3 थेंब घातले तरी शिऱ्याला छान असा फ्लेवर येतो आणि कलरही येतो. आणि आता यामध्ये घालून घेणार आहे ड्रायफ्रूट्स. यात मी थोडे केसर देखील घालणार आहे. हे बघा, आपला मस्त असा पायनॅपल फ्लेवरचा शिरा बनवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.